ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. साधक संजीवनी परिशिष्टाचे नम्र निवेदन. भगवान अनंत आहेत, त्यांचे सर्व काही अनंत आहे, म्हणून त्यांच्या मुखारविंदातून निघालेल्या गीतेच्या भावांचा अंत कसा येऊ शकतो? वेगवेगळ्या आचार्यांनी गीतेवर वेगवेगळी टीका केली आहे. त्यांच्या टीकेनुसार अनुसरल्याने मनुष्याचे कल्याण तर होऊ शकते, परंतु तो गीतेचा अर्थ पूर्णपणे जाणून घेऊ शकत नाही. आजपर्यंत जितक्या टीका लिहिल्या गेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व एकत्रित केल्या तरीही गीतेचा अर्थ पूर्ण होत नाही. जसे एखाद्या विहिरीचे पाणी असंख्य लोक शेकडो वर्षांपासून घेत असले तरीही तिचे पाणी जसेच्या तसेच राहते, तसेच असंख्य टीका लिहिल्या गेल्या तरीही गीता जशीच्या तशीच राहते. तिच्या भावांचा अंत लागत नाही. विहिरीच्या पाण्याची तर सीमा आहे, परंतु गीतेच्या भावांची सीमा नाही. म्हणून गीतेच्या विषयात जो कोणी जे काही प्रतिपादन करतो तर तो स्वतः वास्तविक स्वतःच्या बुद्धीचाच परिचय देतो. सबजानत प्रभु प्रभुता सोई, तदपि कहे बिनु रहा न कोई. सांगितल्याशिवाय राहू शकत नाही. पहा, टीका या शब्दाचा अर्थ टिप्पणी आहे. टीका या शब्दाचा अर्थ आहे एका प्रकारे प्रवचन, कीर्तन. टीका या शब्दाचा अर्थ आहे त्याचं स्पष्टीकरण, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. टीका म्हणजे आपण सर्वसाधारणपणे एखाद्याची निंदा करणे अशा अर्थाने हा शब्द वापरतो, परंतु आध्यात्मिक भाषेमध्ये टीका या शब्दाचा अर्थ आहे स्पष्टीकरण. भगवंताची वाणी मोठमोठ्या ऋषीमुनींच्या वाणीपेक्षाही ठोस आणि श्रेष्ठ आहे, कारण भगवान ऋषीमुनींहून सुद्धा अगदी आदी आहेत. अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. गीता अध्याय 10वा श्लोक 2. म्हणून ऋषी मुनी संत महात्मा कितीही मोठे का असेनात आणि त्यांची वाणी कितीही श्रेष्ठ का असेना, परंतु ती भगवंताच्या दिव्यातिदिव्य वाणी गीतेची बरोबरी करू शकत नाही. तुमच्याही हे लक्षात येईल की गीतेची बरोबरी करणारा ग्रंथ खरोखर आजपर्यंत निर्माण झाला नाही आणि तो कालातीत ग्रंथ आहे. हा कालातीत ग्रंथ आहे, काळाच्या पलीकडे पोचलेला आहे, तो सर्व काळ सत्य आहे, हे आपल्याला समजेल. पाऊल वाटेला पद्धती म्हणतात आणि राजमार्ग, सरळ मार्ग अथवा रुंद सडकेला प्रस्थान असे म्हणतात. गीता, उपनिषद आणि ब्रह्मसूत्र हे तीन प्रस्थान आहेत. शेष सर्व पद्धती आहेत. प्रस्थानत्रयात गीता फार विलक्षण आहे, कारण यात उपनिषद आणि ब्रह्मसूत्र दोन्हींचे तात्पर्य येते.
गीता उपनिषदांचे सार आहे, परंतु वास्तविक गीतेची गोष्ट उपनिषदांपेक्षाही विशेष आहे. कारणापेक्षा कार्यात विशेष गुण असतो. जसे आकाशाचा गुण केवळ एक शब्द आहे, परंतु त्याचे कार्य असलेल्या वायूत दोन गुण म्हणजे शब्द आणि स्पर्श आहेत. वेद भगवंताचे निश्वास आहेत आणि गीता भगवंताची वाणी आहे. निश्वास तर स्वाभाविक असतात, परंतु भगवंतांनी गीता योगात स्थित होऊन सांगितलेली आहे. पहा, पुढे महाभारताच्या पुढच्या पर्वामध्ये अशी एक गोष्ट येते की न शक्यम तन्मया भूयस्तथा वक्तुम शेषतः परम हि ब्रह्म कथितम योगयुक्तेन तन्मयः. हे उद्धवाला सांगतात. उद्धव हे त्यांचे जे चुलत भाऊ आहेत की भगवान म्हणाले, हे सर्वच्या सर्व त्याच रूपात आता पुन्हा सांगणे माझ्या आटोक्यातली गोष्ट नाही. त्यावेळी मी योगयुक्त होऊन परमात्मतत्वाचे वर्णन केले होते. योगयुक्त अर्थात योगात स्थित होऊन गीता सांगण्याचे तात्पर्य असे आहे की ऐकणाऱ्याचे हित कशात आहे, त्याच्या हितासाठी काय सांगितले पाहिजे, भविष्यातही जो ऐकेल अथवा वाचेल त्याचे हित कशाने होईल, अशा प्रकारे सर्वच साधकांच्या हितामध्ये स्थित होऊन ही गीता सांगितलेली आहे. पहा, म्हणून वेदांपेक्षाही गीता विशेष आहे. सर्वच दर्शन गीतेच्या अंतर्गत आहेत, परंतु गीता कोणत्याही दर्शनाच्या अंतर्गत येत नाही. दर्शनशास्त्रात जगत काय आहे, जीव काय आहे आणि ब्रह्म काय आहे हे शिकवले जाते, परंतु गीता शिकवित नाही तर अनुभव करविते. गीतेत कोणत्याही मताचा आग्रह नाही, तर केवळ जीवाच्या कल्याणाचाच आग्रह आहे. गीतेत मतभेद नाहीत तर टीकाकारांमध्ये आहेत. गीतेनुसार अनुसरण केल्यास सगुण आणि निर्गुण उपासकांमध्ये परस्पर भांडण होऊ शकत नाही. गीतेत भगवंत साधकाला समग्राकडे घेऊन जातात. सगुण, निर्गुण, साकार, निराकार, द्विभुज, चतुर्भुज, सहस्त्रभुज इत्यादी सर्व रूपे समग्र परमात्म्याच्याच अंतर्गत आहेत. समग्र रूपात कोणतेही रूप शिल्लक राहत नाही. कोणाचीही उपासना करा, संपूर्ण उपासना समग्र रूपाच्या अंतर्गत येतात. संपूर्ण दर्शन समग्र रूपाच्या अंतर्गत येतात. म्हणून सर्व काही परमात्माच्याच अंतर्गत आहे. परमात्म्याशिवाय किंचित मात्र काहीही नाही. याच भावात संपूर्ण गीता आहे. आत बाहेर जिथे जिथे जाणवेल तिथे तिथे, जिथे जिथे नेणवेल तिथे तिथे, जाणीव आणि नेणीवेच्या सुद्धा पलीकडे केवळ परमात्मा आहे. ही अनुभूती गीता करविते. गीतेचे तात्पर्य वासुदेव हा सर्वम यात आहे. एका परमात्म तत्वाशिवाय दुसरी सत्ता मानल्याने प्रवृत्तीचा उदय होतो आणि दुसऱ्या सत्तेची मान्यता मिटल्याने निवृत्तीची दृढता होते. प्रवृत्तीचा उदय होणे भोग आहे आणि निवृत्तीची दृढता होणे योग आहे. गीता सर्व काही परमात्मा आहे अशी मानते आणि यालाच महत्त्व देते. संसारात कार्य कारण रूपाने कार्यरूपाने आणि कारणरूपाने, प्रभावरूपाने सर्व रूपामध्ये मीच मी आहे हे सांगण्यासाठीच भगवंताने गीतेत 4 ठिकाणी म्हणजे 7व्या, 9व्या, 10व्या आणि 15व्या अध्यायात स्वतःच्या विभूतींचे वर्णन केले आहे. पहा, इथे सांगतात वासुदेव हा सर्वम, याचा अर्थ काय आहे? वासुदेव सर्वत्र आहे. वसुदेवाचा जो पुत्र आहे तो सर्वत्र आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्ण सर्वत्र आहेत. आणि तो देव म्हणजे ज्याला परमात्मा म्हणतात, परमात्मा तत्व, ते सर्वत्र वास करून आहे. वासुदेव हा सर्वम या शब्दाचा दुसरा अर्थ आहे. तर स्वतःच्या विभूतींचे वर्णन केले आहे. ब्रह्म निर्गुण निराकार कृत्सन्न अध्यात्म, अनंत योनीतील अनंत जीव, अखिल कर्म, उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय इत्यादींच्या संपूर्ण क्रिया, अधिभूत आपल्या शरीरासह संपूर्ण पंचभौतिक जगत, अधिदैव मन इंद्रियांच्या अधिष्ठातृ देवतासह ब्रह्माजी इत्यादी सर्व देवता आणि अधियज्ञ अंतर्यामी विष्णू आणि त्यांची रूपे, हे सर्वचे सर्व वासुदेव हा सर्वमच्या अंतर्गत येतात. 7व्या अध्यायाचा 29वा श्लोक. तात्पर्य असे आहे की सत असत आणि त्याहून पलीकडे जे काही आहे ते सर्व परमात्माच आहे. त्वमक्षरम सद सत तत्परम यत. गीता अध्याय 11 श्लोक 37वा. संसार आपल्या आसक्तीमुळेच दिसतो, आसक्तीमुळेच दुसरी सत्ता दिसते. आसक्ती नसेल तर एका परमात्म्याशिवाय काहीही नाही. जसे भगवंतांनी म्हटले आहे की सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टः. गीता अध्याय 15वा श्लोक 15वा. मीच संपूर्ण प्राण्यांच्या अंतःकरणात स्थित आहे. ज्या अंतःकरणात भगवंत राहतात त्याच अंतःकरणात राग, द्वेष, चलबिचल, अशांती असतात. अंतःकरणातच सुख होते आणि अंतःकरणातच दुःख येते. समुद्रमंथनात येथून विष निघाले, तेथूनच अमृत निघाले. भगवान शंकराने विष प्राशन केले, नंतर अमृत निघाले. त्याचप्रमाणे राग द्वेष समाप्त झाले तर परमात्मा प्राप्त होतील. संत महात्म्यांच्या अंतःकरणात राग द्वेष राहत नाहीत, म्हणून येथे परमात्मा वास करतात. इथे राग या शब्दाचा अर्थ क्रोध नव्हे. राग या शब्दाचा अर्थ अनुराग, आकर्षण असा आहे आणि द्वेष या शब्दाचा अर्थ तिटकारा असा आहे. म्हणून अध्यात्मामध्ये राग आणि द्वेष हे परस्पर विरोधी शब्द आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. जिथे आकर्षण आणि तिटकाऱ्याचा विषय बोलला जातो तर त्या ठिकाणी संत महात्म्यांच्या अंतःकरणात राग द्वेष राहत नाहीत.
त्यांना आकर्षणही नाही आणि ते तिटकाऱ्यापासून सुद्धा मुक्त आहेत, म्हणून त्यांच्या ठाई परमात्मा वास करतात. सर्व काही परमात्माच आहेत हे उघड्या नेत्रांचे ध्यान आहे. यात नेत्र झाकून घेण्याची आवश्यकता नाही. ध्यान कान बंद करण्याची आवश्यकता नाही म्हणजे नादानुसंधान. नाक बंद करण्याची आवश्यकता नाही म्हणजे प्राणायाम. यात संयोगाचाही परिणाम होत नाही आणि वियोगाचाही कोणाच्या येण्यामुळे परिणाम होत नाही किंवा कोणाच्या जाण्यामुळे. सर्व काही परमात्माच आहेत तर मग दुसरे कोठून येईल आणि कसे जाईल? पहा, पतंजली योग दर्शनामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्याही पेक्षा सहज परमात्म्याची प्राप्ती भगवद्गीतेच्या या वाचनातून आपल्याला होणार आहे. गीता समग्राला स्वीकारते. मुळात परमात्मा या शब्दाचा अर्थ समग्र असा आहे, समजून घेतलं पाहिजे. म्हणून गीतेचा आरंभ आणि अंत शरणागतीत झाला आहे. शरणागतीनेच समग्राची प्राप्ती होते. परमात्म्याच्या समग्र रूपात सर्व रूपे असतात. सगुणाची मुख्यता आहे, कारण सगुणाच्या अंतर्गत तर निर्गुणही येते, परंतु निर्गुणात गुणांचा निषेध असल्याने सगुण येत नाही, म्हणून सगुणच समग्र होऊ शकते. पहा, सगुण आणि निर्गुणाच्या संशयामध्ये पडलेल्या लोकांसाठी इथे स्वामी उत्तर देतात की सगुणात निर्गुणसुद्धा येतात, त्यामुळे सगुणच प्रमुख आहे आणि सगुणच समग्र आहे. भगवान श्रीकृष्ण समग्र आहेत. असंशयम समग्रम माम, गीता अध्याय 7वा श्लोक पहिला. गीता समग्राची वाणी आहे. साक्षात परमात्म्याची वाणी म्हणजे समग्राची वाणी, विश्वाचीच वाणी आहे. म्हणून गीतेत सर्व काही आहे. जो ज्या दृष्टीने गीतेला पाहतो त्याला गीता तशीच दिसू लागते. ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम, गीता अध्याय 4 श्लोक 11वा. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे तीनच योग आहेत. शरीर अपरा यांच्या अनुषंगाने कर्मयोग आहे. शरीरी म्हणजे परा यांच्या अनुषंगाने ज्ञानयोग आहे आणि शरीर शरीरी दोघांचे स्वामी भगवान यांच्या अनुषंगाने भक्तियोग आहे. भगवंताने गीतेच्या आरंभी प्रथम शरीराच्या अनुषंगाने आणि नंतर शरीराच्या अनुषंगाने, पहा, प्रथम शरीरीच्या अनुषंगाने आणि नंतर शरीराच्या अनुषंगाने क्रमाने ज्ञानयोग आणि कर्मयोगाचे वर्णन केले. त्यानंतर ध्यानयोगाचे वर्णन केले, कारण तेही कल्याण करण्याचे एक साधन आहे. पुढे 7व्या अध्यायापासून भक्तीचे विशेष रीतीने वर्णन केले, जे भगवंताचे मुख्य ध्येय आहे. मनुष्य कर्मयोगाने जगतासाठी, ज्ञानयोगाने स्वतःसाठी आणि भक्तियोगाने भगवंतासाठी उपयोगी ठरतो.
गीतेला समतेला गीतेत योग असे म्हटलेले आहे. समत्वम योग उच्यते. गीता अध्याय 2 श्लोक 48वा. वास्तविक योगाची आवश्यकता कर्मातच आहे. ज्ञानातही योगाची आवश्यकता नाही आणि भक्तीत तर योगाची मुळीच आवश्यकता नाही. ज्ञान आणि भक्ती वास्तविक योगच आहेत. कर्म जड आहेत, बंधनात टाकणारे आहेत, तसेच विषय आहेत. म्हणून पहा, त्यात योगाची आवश्यकता आहे. योगस्थः कुरु कर्माणि, कर्मात योगच प्रमुख आहे. योग हा कर्मसु कौशलम, योगाशिवाय कर्म काही नाही. दूरेन ह्यवरम कर्म बुद्धियोगात् धनंजय. अध्याय 2 श्लोक 39वा. कर्तृत्वसुद्धा कर्म करण्यानेच येते. म्हणून गीतेत योग शब्द विशेष करून कर्मयोगाचाच वाचक येतो. गीतेच्या पुष्पिकेत ही योगशास्त्रे पदाचा अर्थ कर्मयोगाची शिकवण असा आहे. कर्मयोगात दोन विभाग आहेत, कर्मविभाग आणि योग विभाग. कर्मविभाग जो आहे तो पूर्वार्ध आहे आणि योग विभाग उत्तरार्ध आहे. कर्म करण सापेक्ष आहे आणि योग करण निरपेक्ष आहे. कर्मविभागात कर्तव्यपरायणता आहे आणि योग विभागात स्वाधीनता, निर्विकारता, असंगता, समता आहे. संसारात आपले जे कर्तव्य असते तो दुसऱ्याचा अधिकार असतो. म्हणून व्यक्तीचे जे कर्तव्य आहे तो परिवाराचा, समाजाचा आणि संसाराचा अधिकार आहे. जसे वक्त्याचे जे कर्तव्य आहे तो श्रोत्याचा अधिकार आहे आणि श्रोत्याचे जे कर्तव्य आहे तो वक्त्याचा अधिकार आहे. वक्ता बोलून श्रोत्याच्या अधिकाराचे रक्षण करतो आणि श्रोता ऐकून वक्त्याच्या अधिकाराचे रक्षण करतो. दुसऱ्याच्या अधिकाराचे रक्षण केल्याने मनुष्य ऋणमुक्त होतो आणि त्याला योग प्राप्त होतो. दुसऱ्याच्या अधिकाराचे रक्षण करण्याचे तात्पर्य असे आहे की शरीर, पदार्थ, योग्यता आणि सामर्थ्य यांना आपले न समजता उलट दुसऱ्यांचे समजून दुसऱ्यांच्या सेवेत अर्पण करावे. संसारात पदार्थ आणि व्यक्तींशी आपला संयोग होत असतो. जेथे संयोग असतो तेथेच कर्तव्य पालन करण्याची आवश्यकता असते. पदार्थांचा संयोग झाल्यास त्या पदार्थात ममता न करता त्याचा सदुपयोग करणे आणि त्याला दुसऱ्यांच्या सेवेत लावणे आपले कर्तव्य आहे. व्यक्तीचा संयोग झाल्यास त्या व्यक्तीत ममता न करता तिची सेवा करणे, तिला सुख पोहोचविणे आपले कर्तव्य आहे. कामना आणि ममता रहित होऊन कर्तव्य पालन केल्याने शरीर संसाराच्या संयोगाचा वियोग होतो आणि योग प्राप्त होतो. तम विद्यात दुःख संयोग वियोगम योग संज्ञितम. गीता अध्याय 6 श्लोक 23वा. संयोगाचा तर वियोग होतो, परंतु योगाचा कधीही वियोग होत नाही. योग प्राप्ती झाल्यावर मनुष्य राग, द्वेष, काम, क्रोध इत्यादी विकारांपासून संपूर्णपणे मुक्त होतो आणि त्याला स्वाधीनता, निर्विकारता, असंगता आणि समतेची प्राप्ती होते.
प्रत्येक मनुष्याला असे वाटत असते की मी सदा जिवंत राहावे, कधी मरू नये, मी सर्व काही जाणावे, कधी अज्ञानी राहू नये, मी सदा सुखी राहावे, कधी दुःखी राहू नये, असे प्रत्येक मनुष्य इच्छितो. परंतु मनुष्याची ही इच्छा स्वतःच्या सामर्थ्याने अथवा संसाराकडून कधीही पूर्ण होऊ शकत नाही, कारण मनुष्य ज्याची इच्छा करतो ते संसाराजवळ नाहीच. वास्तविक मनुष्याला ज्याची इच्छा आहे ते त्याला पूर्वीपासूनच प्राप्त आहे. त्याच्याकडून ही चूक होत असते की तो अशा वस्तूंची इच्छा करतो ज्यांचा संयोग आणि वियोग होतो, ज्या मिळणाऱ्या आणि सोडून जाणाऱ्या असतात. जी वस्तू आपल्यापासून कधीही वेगळी असते ती नेहमीसाठीच आपल्यापासून वेगळी असते आणि आत्ताही म्हणजे वर्तमानातही आपल्यापासून वेगळी आहे असा सिद्धांत आहे. जसे शरीर कधीही आपल्यापासून वेगळे होईल तर ते नेहमीसाठीच आपल्यापासून वेगळे आहे आणि आत्ताही आपल्यापासून वेगळे आहे. त्याचप्रमाणे जी वस्तू परमात्मा कधीही आपल्यापासून वेगळी होत नाही ती नेहमीसाठीच प्राप्त आहे आणि आत्ताही आपल्याला प्राप्त झालेली आहे. तात्पर्य हे निघाले की वास्तविक संसाराचा नेहमीसाठीच वियोग आहे आणि परमात्म्याचा कायमचाच योग आहे. काही आचार्य प्रथम कर्मयोग नंतर ज्ञानयोग नंतर भक्तियोग असा क्रम मानतात आणि काही आचार्य प्रथम कर्मयोग नंतर भक्तियोग नंतर ज्ञानयोग असा क्रम मानतात. परंतु गीता प्रथम ज्ञानयोग नंतर कर्मयोग त्यानंतर भक्तियोग असा क्रम मानते. गीता कर्मयोगाला ज्ञानयोगापेक्षा विशेष मानते. तयोस्तु कर्मसन्न्यासात कर्मयोगो विशिष्यते. अध्याय 5वा श्लोक 2. कारण ज्ञानयोगाविना तर कर्मयोग होऊ शकतो. कर्मण्यैव हि संसिद्धा मा स्थिता जनकादयः. अध्याय 3 श्लोक 20वा. यज्ञायाचरतः कर्म समग्रं प्रविलयते. अध्याय 4 श्लोक 23वा. परंतु कर्मयोगाविना ज्ञानयोग होणे कठीण आहे. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तु योगतः. अध्याय 5वा श्लोक 6वा. श्रीमद भागवतात ही प्रथम ज्ञानयोग नंतर कर्मयोग नंतर भक्तियोग असा क्रम जो आहे तो सांगितलेला आहे. भागवतात म्हटलेलं आहे की योगास्त्रयो मया प्रोक्ता नृणा श्रेयो विधिस्तया ज्ञानम कर्मं च भक्तिश्च नोपायो अन्यो अस्ति कुत्रचित. अजून एक विलक्षण गोष्ट अशी आहे की गीता कर्मयोग आणि ज्ञानयोग दोघांना समकक्ष आणि लौकिक सांगते. लोके यास्मिन विधा निष्ठा. अध्याय 3 श्लोक 3. क्षर जगत आणि अक्षर म्हणजे जीव दोन्ही लौकिक आहेत. द्वाविमौ पुरुषौ लोके क्षराक्षर एवच. गीता अध्याय 15वा श्लोक 16वा. परंतु भगवान मात्र अलौकिक आहेत. उत्तमः पुरुषस्तन्वन्य.
अध्याय 15वा श्लोक 17वा. क्षराला अनुसरून कर्मयोग आणि अक्षराला अनुसरून ज्ञानयोग चालतो. म्हणून कर्मयोग आणि ज्ञानयोग दोन्ही लौकिक आहेत, परंतु भक्तियोग मात्र भगवंताच्या अनुषंगाने चालतो, म्हणून भक्तियोग अलौकिक आहे. गीतेने भक्तियोगाला सर्वश्रेष्ठ म्हटले आहे. 6व्या अध्यायाच्या 47व्या श्लोक. गीतेतील भक्ती भेद सांगणारी नाही, तर अद्वैत भक्ती आहे. वास्तविक पाहिले तर ज्ञानात द्वैत आहे आणि भक्तीत अद्वैत आहे, कारण ज्ञानात तर जड आणि चेतन, जगत आणि जीव, शरीर आणि शरीरी, असत आणि सत, प्रकृती आणि पुरुष इत्यादी दोन दोन आहेत, परंतु भक्तीत केवळ भगवानच आहेत. वासुदेव हा सर्वम. गीता अध्याय 7वा श्लोक 19वा. सदसच्चाहम. गीता अध्याय 9वा श्लोक 19वा. भगवंतांनी ज्ञानाच्या साधनात सुद्धा भक्ती सांगितली आहे. मयी चान्ययोगेन. अध्याय 13वा श्लोक 10वा. आणि गुणातीत होण्याचा उपाय सुद्धा भक्ती सांगितली आहे. मामच यो अव्याभिचारेण. अध्याय 14वा श्लोक 26वा. ज्ञानाच्या परानिष्ठेतूनही पराभक्तीची प्राप्ती होते. मद्भक्तिं लभते पराम. अध्याय 18वा श्लोक 55वा. या पराभक्तीपासून जाणणे, पाहणे आणि प्रवेश करणे तिन्हींची प्राप्ती होते. 11व्या अध्यायाचा 54वा श्लोक. भगवान आपल्या भक्ताला कर्मयोग आणि ज्ञानयोग दोन्हीची प्राप्ती करवितात. 10व्या अध्यायाचा 11वा श्लोक. भगवंताने आपल्या भक्ताला सर्वापेक्षा उत्तम योगी म्हटले आहे. समे युक्ततमो मतः. अध्याय 6वा श्लोक 47वा. ते मे युक्तत मामताः. अध्याय 12वा श्लोक 2रा. स योगी परमो मतः. अध्याय 6वा श्लोक 32वा. ध्यानयोगातही भक्ती आली आहे. युक्त आसीत मत्परः. अध्याय 6वा श्लोक 14वा. कर्मयोगातही भगवंताने भक्ती सांगितली आहे. युक्त आसीत मत्परः. अध्याय 2 श्लोक 61वा. भगवंताने सर्वच योगात आपली भक्तिपरायणता सांगितली आहे. ही भक्तीची विशेषता आहे. अर्जुनाचा प्रश्न भक्तिविषयक नव्हता, तरीही भगवंताने स्वतः भक्तीचे वर्णन केले. 18व्या अध्यायाचा 56व्या श्लोकापासून 66व्या श्लोकापर्यंत भक्तीने समग्र परमात्म्याची प्राप्ती होते. 7व्या अध्यायाचा 29वा आणि 30वा श्लोक. गीतेचा 7वा, 9वा आणि 15वा अध्याय, 10व्या अध्यायाचा आरंभ आणि 18व्या अध्यायाच्या 56व्या पासून 66व्यापर्यंतचे श्लोक मला फारच विलक्षण दिसतात. यात अर्जुन उवाच नाही, अर्थात हे श्लोक भगवंताने स्वतःहून अत्यंत कृपा करून सांगितले आहेत. गीतेत कर्मयोगाच्या वर्णनात ज्ञानयोग भक्तियोगाची, ज्ञानयोगाच्या वर्णनात कर्मयोग भक्तियोगाची आणि भक्तियोगाच्या वर्णनात कर्मयोग ज्ञानयोगाची गोष्टही येते. याचे तात्पर्य असे आहे की साधकाने कोणताही योग केला तरी त्याला तिन्ही योगाची प्राप्ती होते, अर्थात त्याला मुक्ती आणि भक्ती दोन्ही प्राप्त होतात, कारण परा आणि अपरा दोन्ही प्रकृती भगवंताच्याच आहेत. ज्ञानयोग पराला अनुसरून आणि कर्मयोग अपराला अनुसरून चालतो. म्हणून कोण्या एका योगाची पूर्तता किंवा पूर्णता झाल्यास दोन्ही उरलेल्या तिन्ही योगांची अशी पूर्णता होते. परंतु यात एक शर्त अशी आहे की साधकाने आपल्या मताचा आग्रह ठेवू नये आणि दुसऱ्याच्या मताचे खंडन अथवा निंदा करू नये, दुसऱ्याच्या मताला कनिष्ठ मानू नये. स्वतःच्या मताचा आग्रह राहिल्यास आणि दुसऱ्याच्या मतास कनिष्ठ मानून त्याचे खंडन अथवा निंदा केल्यास साधकाला मुक्ती तत्त्वज्ञान तर प्राप्त होऊ शकते, परंतु भक्तीची, परमप्रेमाची अर्थात समग्रतेची प्राप्ती होऊ शकत नाही. पहा, समग्रतेची प्राप्ती करण्यासाठी साधकांनी स्वतःच्या साधनेकडे लक्ष द्यावे. साधकांनी दुसऱ्याच्या साधनेकडे लक्ष देऊ नये, दुसऱ्याच्या कोणत्याच विषयांकडे लक्ष देऊ नये, त्यांची निंदा किंवा खंडन त्यांच्या साधनेचं करू नये किंवा त्यांच्या अन्य कुठल्याही कृतीचं करू नये. जगामध्ये जर तुम्हाला काही प्राप्त करायचं असेल तर स्वतःला प्राप्त करायचं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भेटूया पुढच्या भागामध्ये. ओम परमात्मने नमः.